बासमतीच्या ब्रॅण्डिंग प्रमाणे घनसाळचे झाल्यास मार्केटिंग फायदेशीर, संशोधिका डॉक्टर सौम्या विनयन आणि सहकारी पर्णिका शर्मा यांचं मत. दोन तांदूळ संशोधकांचा झाला आजरा तालुक्यात घनसाळ अभ्यास दौरा.
भारतात सत्तावीस तांदूळ वाण जी आय अंतर्गत नोंद आहेत, पण केवळ बासमती या वाणाचे ब्रँडिंग योग्य झाले आहे, कारण बासमतीचा वास टिकून आहे. त्यामुळे मार्केटिंगमध्ये त्या वाणाचा हात कोणी धरू शकलेला नाही. ही बाब घनसाळबाबत का घडलेली नाही अशी विचारणा करीत घनसाळबाबत पुरेपूर दक्षता तर घ्यावीच, शिवाय सर्वकष प्रयत्न करावेत असे आवाहन तांदूळ संशोधिका डॉक्टर सौम्या विनयन आणि पर्णिका शर्मा यांनी केले. हैदराबाद येथील Indian Council for Social Development या केंद्र शासन संस्थेकडील संशोधन द्वयांनी आजरा तालुक्याच्या घनसाळचा अभ्यास दौरा केला. तालुक्यातील पेरनोली व दाभिल येथील घनसाळ शेतीला त्यांनी भेटी दिल्या आणि घनसाळ उत्पादक शेतकरी, विक्रेते आदींशी त्यांनी संवाद साधला. त्याचबरोबर आजरा शेतकरी उत्पादक कंपनी आजरा राईस क्लस्टरलाही त्यांनी भेट दिली. आजरा घनसाळ या भात वाणास जी आय मानांकन मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या अर्थकारणात व सामाजिक जीवनात कोणते बदल घडून आले, मार्केटिंग, ब्रँडिंगमधील अडचणी आदींचा अभ्यास करण्यासाठी या समितीने भेट दिली. आता याबाबतचा अहवाल केंद्र शासनास सादर करणार आहेत. भारतात आतापर्यंत एकूण सत्तावीस भात वाणांना जी आय मानांकन मिळाले आहे. त्यापैकी आजरा घनसाळ हा एक वाण आहे. या दरम्यान घनसाळला ऊर्जितावस्था देण्याच्या मोहिमेचा आढावा घेतला गेला. तत्कालीन कृषी विकास अधिकारी शंकर तोटावार, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भारत पाटील आदींच्या नेतृत्वाखाली प्रयत्न झाले. विशेष म्हणजे बळीरामजी देसाई देशीवान संवर्धन योजनेचाही आवर्जून उल्लेख झाला. त्यामुळेच घनसाळ वाण टिकले आणि नंतर जी आय मानांकन मिळाले. या अभ्यास दौऱ्यावेळी डॉक्टर विनयन व कुमारी शर्मा यांनी जिल्हा परिषदेच्या प्रयत्नांबाबत समाधान व्यक्त केले. दोन हजार पंधराला घनसाळला जी आय मिळाल्यानंतर येथील घनसाळ शेतकऱ्यांच्या जीवनात झालेल्या आर्थिक व सामाजिक बदलाची त्यांनी माहिती घेतली. रोजगाराच्या संधीबाबतही त्यांनी विक्रेत्यांशी चर्चा केली. दरम्यान पेरनोली येथील सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच प्रियंका जाधव होत्या, तर दाभिल येथे सरपंच युवराज पाटील अध्यक्ष होते. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी किरण पाटील, गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, तालुका कृषी अधिकारी भूषण पाटील, सहाय्यक गटविकास अधिकारी दिनेश शेट्टे आदींसह घनसाळ उत्पादक उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.